पण ह्या सर्व गोष्टी अ किंवा आ पुढे ए किंवा ऐ आल्यास त्याचा ऐ होणार किंवा अ किंवा आ पुढे ओ किंवा औ आल्यास त्याचा काय होणार, औ होणार. हे हे नियम आपण पाहिले होते वृद्धी स्वरसंधीच्या प्रकारामध्ये. मग या ठिकाणी एक नवीन कन्सेप्ट आपल्याला पाहायला मिळते की एच्या पुढे जर कोणताही वर्ण आला, एच्या पुढे कोणताही स्वर आला, कोणताही वर्ण म्हणजे काय, स्वर, मग अशा ए किंवा औ पुढे जर कोणताही स्वर आला तर त्याचं नेमकं कशामध्ये रूपांतर होणार आहे, तर आज आपण तीच संधी पाहणार आहोत. त्या स्वरसंधीचा प्रकार पाहणार आहोत की नेमकं या ए किंवा औच्या पुढे जर कोणताही स्वर आला, व्यंजन नाही, कोणताही स्वर आला तर त्याचं नेमकं कोणत्या वर्णामध्ये रूपांतर होणार आहे. तर आज आपण तीच व्याकरणाची स्वरसंधीचा प्रकार आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब. किंवा औ पुढे जर कोणताही वर्ण आला तर त्याची होणार आहे अयादी संधी. ओके, मग ही आपले स्वरसंधीच्या प्रकारातील पाचवा प्रकार आहे अयादी स्वरसंधी. ओके, तर या अयादी स्वरसंधीची व्याख्या बघूया की नेमकं काय म्हणते ते. तर बघा, ए किंवा ऐ, ओ किंवा औ यांच्या पुढे जर कोणताही स्वर आल्यास त्या ठिकाणी एच्या जागी काय होणार, अय, ऐच्या ठिकाणी आय, ओच्या ठिकाणी औ आणि औच्या ठिकाणी आव, असा काय होणार आहे, आदेश होणार आहे. आदेश म्हणजे काय, या अगोदरच्या प्रकारांमध्ये, या अगोदरच्या स्वरांच्या प्रकारामध्ये आदेश म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आदेश म्हणजे काय हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, तर बघा, मग या वर्णाच्या ठिकाणी जेव्हा हे वर्ण येतील त्याला तसा काय होणार आहे, आदेश होणार आहे. तर पुढील स्वरामध्ये तो मिसळल्या जाणार आहे, त्यास म्हणायचं अयादी स्वरसंधी. अयादी संधीमध्ये चार प्रकार पडतात, ते कसे, तर अय आणि दुसरा आहे आय, तिसरा आहे अव आणि चौथा आहे आव. ओके, म्हणजेच एच्या ठिकाणी अय येणार, ऐच्या ठिकाणी आय येणार, ओच्या ठिकाणी अव येणार आणि औच्या ठिकाणी आव येणार. कधी, जेव्हा ए किंवा ऐ, ओ किंवा औ यांच्या पुढे जर कोणताही स्वर आला तर त्या ठिकाणी हे अय, अव, आव हे वर्ण येणार. ओके, मग या गोष्टी आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊया की नेमकं अयादी संधी ही कशा प्रकारे होते ते. ओके, या अगोदर आपल्याला अयादी संधीचं सूत्र अगोदर बाहेर काढावं लागणार. तर सूत्र काय आहे, तर बघा, ए ऐ ओ औ याच्या पुढे म्हणजे प्लस, या चार स्वरांच्या पुढे प्लस कोणताही स्वर आला तर त्याचं काय होणार आहे, अय, आय, अव आणि आव. ओके, मग अयचं म्हणजेच एच्या ठिकाणी अय येईल, ऐच्या ठिकाणी आय येईल आणि ओच्या ठिकाणी अव येईल, ओ, आणि औच्या ठिकाणी आव येईल. ओके, कळालं का? हे अशा पद्धतीनं. ओके, हे झालं अयादी स्वरसंधीचं सूत्र. ओके, हमेशा लक्षात ठेवा, कारण हे सूत्र प्रत्येक अयादी संधी सोडत अस-, सोडत असताना तुम्हाला उपयोगी पडणार आहे. ओके, आता उदाहरण पाहूया. ओके, आता कंडिशन आहे आपली अय. ओके, की अय यापासून अयादी संधी कशी बनणार? तर बघा, फॉर एक्झाम्पल आहे ने प्लस अन. मग आपल्याला संधीचं सूत्र पाठ आहे की नाही? तर यस, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ए, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? अ. मग आपलं सूत्र काय सांगतं की ए, आता आपण याचं उदाहरण बघतोय, तर ए या वर्णापुढे कोणताही स्वर आल्यास त्याचं काय होणार आहे? अय होणार आहे. ओके, अय. ए पुढे कोणताही स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? अय. ओके, मग या एच्या ठिकाणी आपण काय घेऊ? अय घेऊ. ओके, हलंत य आहे कारण त्याला पूर्ण कोण करणार आहे? हा स्वर पूर्ण करणार आहे. ओके, मग याचं काय झालं? पूर्ण अय. ओके, मग इथून हलंत उडाला. ओके, मग या आपण इथून स्वर बाहेर काढला, इथे काय होतं? हलंत न. आता हे हलंत न मला याला जोडायचंय, जोडायचंय कसं जोडणार मग? आता हा हे जोडत असताना मला या ठिकाणी काय करावं लागणार? हे न अ ला जोडावं लागणार, न, मग हे अ इथे येणार य, आणि हे शेवटच्या दुसऱ्या शब्दातील शेवटचं काय राहिलाय वर्ण? न. ओके, नयन. कळालं की ही अयसंधी कशी झाली ते पहा. पुन्हा एकदा सांगते, आपण सूत्राप्रमाणे केलं. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण ए, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण अ जो की हा आहे. इथे काय राहिलं? हे न राहिलं. ओके, हे उरलेला भाग काय राहिला? न राहिला. आणि इथे आपण स्वर बाहेर काढला तर इथे काय राहिलं? हलंत न राहिलं. ओके, हे दोन भाग राहिले, पेंडिंग आहेत. ओके, मग आपलं सूत्र म्हणतं की एच्या पुढे जर कोणताही स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? अय होणार आहे. ओके, मग आपण या एच्या ठिकाणी काय घेतलं? अय घेतलं. पण हे पूर्ण आहे का? नाही, कारण इथे हलंत आहे. य कसं आहे? हलंत आहे. त्याला पूर्ण कोण करणार आहे? मग या ठिकाणी जो आपण अ बाहेर काढलाय तो अ याला पूर्ण करणार आहे. ओके, अय प्लस अ तर काय झालं? अय झालं. ओके, मग या ठिकाणी याला हे पूर्ण स्वरूप आलं अयला. मग आपण इथे जो स्वर बाहेर काढला तर त्याच्यातून एक हलंत व्यंजन राहिलं. मग हे हलंत व्यंजन आपण या ठिकाणी घेतलं. मग हे हलंत न आणि अय यामध्ये काय झाली? संधी झाली. ओके, कशी झाली? तर आपण हलंत न आणि य अगोदर घेतलं. हलंत न आणि य काय झालं? हलंत न आणि अ मिळून काय झालं? आणि जेव्हा हे य घेतलं मग दुसरं काय, दुसरा वर्ण काय घेतला? य घेतला. आणि तिसरं काय घेतलं? हे पेंडिंग न होतं, जे दुसऱ्या शब्दामध्ये राहिलं होतं ते न इथे घेतलं. ओके, कळालं का? ने प्लस अण, ने प्लस अण याची अयादी संधी काय झाली? नयन.
ओके, समजलं? यामध्ये जर हे समजत नसेल तर पुन्हा एकदा रिवाइंड करून पहा, कारण मे बी पुन्हा पुन्हा पाहिल्यानं तुम्हाला समजण्यास जास्त मदत होईल. आणि जर समजलंच नाही तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की कोणता पॉईंट तुम्हाला नेमका समजला नाही, तो नक्की एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला जाईल. ओके, आता दुसरं उदाहरण पाहूया. कंडिशन आहे आय, तर हा आय या गे प्लस अनमध्ये कसा येणार, तर पहा आपलं सूत्र काय आहे, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण. या ठिकाणी शेवटचा वर्ण काय आहे, ए. याची मात्रा काय आहे, कारण आपण इथे दोन मात्रा आहेत ना, म्हणून या ठिकाणी आपण ऐ घेतला. ओके, मग दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे, अ. मग आपलं अयादीचं सूत्र समोर डोळ्यासमोर ठेवायचं की ऐ पुढं ऐ पुढं जर कोणताही स्वर आला तर त्याचं काय होणार आहे, आय होणार आहे. ओके, ऐ पुढं कोणताही स्वर आला तर त्याचं आय होणार आहे. ओके, आपण ह्या ऐच्या ठिकाणी काय घेऊ, आय घेऊ. ओके, ते पण कसं आहे, हलंत. मग हे जो बाहेर काढलेला स्वर आहे हा स्वर याला पूर्ण करणार. ओके, हा स्वर याला पूर्ण करणार. मग याचं स्वरूप काय होणार की आ य, इथे हलंत होतं. ओके, हे स्वर याला पूर्ण करणार आणि जेव्हा पूर्ण करणार तर त्याचं स्वरूप हे कसं होणार, या पद्धतीने आय. ओके, मग आपण इथून स्वर बाहेर काढला, इथे हलंत व्यंजन राहिलं ग. आता हा पण एक पेंडिंग राहिला, कारण आपण इथून स्वर बाहेर काढला तर इथे काय आहे, न, हे इथलं न आहे. ओके, पूर्ण आपण पूर्ण मूलध्वनी बाहेर काढलेले आहेत या ठिकाणी, लक्षात घ्या. मग हा जो अय आय हा तयार झालेला आहे त्यामध्ये हे हलंत ग आपल्याला इथे मिक्स करायचं आहे. ओके, मग या ठिकाणी आपल्याला संधी करत असताना लक्षात ठेवायचं कधीही. ओके, कसं, तर पहा आता आपल्याला आयाची करायची ना संधी कंडिशन आपली, तर मग यामध्ये ग प्लस आ काय झालं, गा. नुस दुसरं कोणता व्यंजन आहे, य, आणि पेंडिंग कोणता आहे, न. तर गय प्लस अन या विग्रहाची संधी काय झाली, गायन. ओके, मग ह्या गा आणि यच्या मध्ये काय आहे, आय, हा अयादी स्वरसंधीचा प्रकार आहे. गाच्या शेवटी आ स्वर लागला आणि य हे त्याच्या मूळ स्वरासह असलेलं एक व्यंजन आलं तिथे, म्हणजेच गायन. ओके, कन्सेप्ट क्लिअर झाली, समजलं? नेक्स्ट उदाहरण पाहूया की अव ही कंडिशन आहे, तर अव ही या उदाहरणामध्ये कसं येईल. फॉर एक्झाम्पल गो आणि गो प्लस ईश्वर. ओके, हे उदाहरण आहे. आपलं संधीचं सूत्र आहे की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण कोणता आहे इथे, ओ.
आणि प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे? मोठी ई. ओके, मग आपण इथून काय केलं? स्वर बाहेर काढला तर इथे काय राहिलं? हलंत ग. ओके, आता इथे आपण ई बाहेर काढला तर इथे कोणता शब्द राहिला? श्वर. ओके, आपण शब्द घेतला पूर्ण. ओके, श्वर हा शब्द राहिला. इथपर्यंत समजलं? ओके, मग आपल्याला कंडिशन माहिती आहे कशाची? अयादी स्वरसंधीची. कोणती? की ओ या ओ या स्वरापुढे कोणताही स्वर आल्यास काय होणार? त्याचा अव होणार. ओके, ओ या स्वरापुढे कोणताही स्वर आल्यास त्याचं काय होणार? ओचं काय होणार? अव होणार. ओके, मग आपण या ठिकाणी ओच्या ठिकाणी काय घेतलं? अव. ओके, पण हे अ जे व आहे ते कसं घेतलं? हलंत. प्लस हा ई जशास तसा घेतला. ओके, मग या दोघांची आता आपण एकत्रीकरण करू. कसं? आता अव प्लस ई मध्ये आपल्याला अव मध्ये ईची मात्रा टाकावी टाकावी लागणार, पण ईची मात्रा कोणती आहे? तर मोठी ईची मात्रा आहे. ठीक आहे, लक्षात आलं का? तर मग याचं काय होणार या दोघांचं? तर अव प्लस ईचं काय होणार? अ आणि व आणि मोठ्या ईची मात्रा अवी. ओके, इथं अव आहे पण इथं अवी आहे. वी कशामुळे घेतलं? कारण इथं मोठ्या ईची मात्रा आहे. ओके, मग जे हलंत व्यंजन निघा जे हलंत व्यंजन बाहेर निघालं ते आपण या अवीमध्ये टाकू, अवीमध्ये टाकायचं. ओके, मग इथे पण हा शब्द आहे, इथे आपण जशास तसं घेऊ श्वर. ओके, मग आता हे ग आणि हे अ, हे काय हलंत ग आणि हा काय अस्वर. जेव्हा व्यंजन आणि स्वर मिळून काय होणार? अक्षर होणार. ओके, मग इथे ग आणि प्लस अ या दोघांचं घेतलं आहे काय? ग. वी हा स्वतः पूर्ण आहे, कारण की ह्या अवला ह्या इथे काय केलं, ह्या अवमध्ये या वला ह्या ईनं काय केलं? पूर्ण केलं, ऑलरेडी पूर्ण केलं की नाही? मग इथे याला कशाशी जोडायची काही गरज आहे का? तर नाही. हा वी इथे पूर्ण झाला, ह्या इथे, आणि हा ग आणि हा अ मिळून इथे पूर्ण झाला. ओके, म्हणजेच इथे जे व व्यंजन आहे त्या इथल्या स्वरामुळे पूर्ण झालं. ओके, इथे वी आलं त्याच्यामुळे. पण इथे जो हलंत व्यंजन आहे ग, तो व्यंजन कशामुळे पूर्ण होतो? या अ स्वरामुळे. ओके, म्हणून इथे ग आलं. Okay, concept clear. मग इथे ग प्लस अ तर काय झालं? ग हा अक्षर झाला, वी जशास तसं घेतलं आपण, ग वी जशास तसं घेतलं, प्लस हे काय, हा राहिलेला शब्द कोणता आहे? श्वर. जोडून टाका याला, प्लस श्वर.
काय झालं? गो प्लस ईश्वर या संधी विग्रहाची संधी काय झाली मग? गवीश्वर. ओके, मग जे अवी आहे हे अवी याचं अस्तित्व कुठे आहे नेमकं? तर ह्या अ आणि या वी मध्ये, म्हणजे या ग मध्ये जो शेवटचा अ आहे त्यात आणि वी, गवीश्वर. ओके, गवी यामध्ये या अवचं अस्तित्व आहे. ओके, कळालं का ही कन्सेप्ट? पुन्हा एकदा सांगू का? तर बघा, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण बाहेर काढला ओ. ओके, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण बाहेर काढला, ओके, ई. आपल्याला अयादी संधीची अयादी स्वरसंधीची कंडिशन माहिती आहे की ओ स्वरापुढे हा कोणताही वर्ण आलेला आहे तर त्या ठिकाणी काय होणार आहे, त्या ओचं काय होणार आहे, अव. ओके, मग आपण ह्या ओच्या ठिकाणी काय घेतलं, अव घेतलं, पण व हे कसं आहे, हलंत आहे. ओके, मग या ठिकाणी हा जो ई आपण बाहेर काढला हा ई जशास तसा आपण खाली घेतला. ओके, मग जे अव प्लस ई यामध्ये काय होतंय, नेमकी कशी प्रक्रिया होतीये, तर हा अ हा स्वर तर पूर्ण आहे हो ना, पण हा जो हलंत व आहे या हलंत व ला हा ई स्वर काय करतोय, पूर्ण करतोय. मग इथे कोणती कंडिशन आहे आपल्याला माहिती आहे ना, की व्यंजन प्लस स्वर, आणि व्यंजन प्लस स्वर नेमकं काय होतं हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, मग या ठिकाणी कंडिशन काय झाली, अ वी. हा वी का आला, कारण जी ई ची मात्रा आहे, जी स्वराची ई ची मात्रा आहे त्या जी हलंत व ला जोडत आहे ती कशाची आहे, ई ची मात्रा आहे. ओके, ई ची मात्रा जोडली म्हणून तिथे वी आलं. ओके, मग या ठिकाणी जो आपण इथून स्वर बाहेर काढला, इतर आपण तिथं हलंत व्यंजन बाहेर काढलं, मूलध्वनी बाहेर काढला. मग असं जे हलंत व्यंजन आहे ह्या ग प्लस अवी म्हणजेच ह्या अवीला जोडायचं आहे आता. ओके, पण कसं जोडायचं, पूर्ण जोडायचं का, तर नाही. तर या ठिकाणी जो हलंत ग आहे आणि हा जो अ स्वर आहे, अ वी या दोन अक्षरामधला जो अ स्वर आहे तो अ स्वर अगोदर या ग ला पूर्ण करणार. म्हणजे इथे कंडिशन काय, व्यंजन प्लस स्वर. ओके, मग व्यंजन प्लस स्वर मिळून काय झालं, एक काय झालं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, मग आपण ह्या स्वर इथे व्यंजन आणि स्वर मिळून जो घेतला वर्ण, त्याच्यानंतर हा काय झाला इथं पूर्ण झाला. ओके, मग वी हा ऑलरेडी पूर्ण आहे कारण त्याला इथे या ई न पूर्ण केलं. ओके नाही, मग हा ई वी जो आहे जशास तसा आपण वी घेतला. ओके, आणि दुसरा स्वर आहे श्वर, हा शब्द आपण जो राहिलेला शब्द त्याला जोडून टाकला. ओके, मग ग वी श्वर ही संधी इथे झाली कशाची, गो प्लस ईश्वर या संधी विग्रहाची संधी काय झाली, गवीश्वर. ओके, कन्सेप्ट क्लिअर? काही डाऊट असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, आव. मग या ठिकाणी बघा उदाहरण आहे नऊ प्लस एक.
आता आपल्याला सूत्र माहीत आहे की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? न. इथं काय आहे? औ. ओके, औ प्लस दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे? ई. ई. मग या ठिकाणी आपल्याला ही कन्सेप्ट माहिती आहे. आता आपण यातले पूर्ण वर्ण काढू. ठीक आहे, पूर्ण मूलध्वनी बाहेर काढू. कसे? यातून स्वर बाहेर काढला तर इथे राहिलं काय? हलंत न. हा स्वर बाहेर काढला, इथे काय राहिलं? हा व्यंजन, स्वरासहित व्यंजन आपण जशास तसा घेतला. ओके, मग आपल्याला अयादीची अयादी स्वराची कंडिशन माहित आहे की औ या स्वरापुढे जर कोणताही स्वर आला तर त्याचं काय होणार? आव होणार. ओके, आव. मग औ पुढे आव लिहावं लागणार आपल्याला. मग आपण इथे औ पुढे आव जशास तसं लिहू, आव, पण जे व आहे ते हलंत लिहायचं. ओके, प्लस ई. मग हे हा ई जशास तसा घेतला, औच्या ठिकाणी आव घेतलं, ईच्या ठिकाणी ई जशास तसं घेतलं. ओके, मग हा या ठिकाणी हा आ स्वर स्वतः पूर्ण आहे. ओके, मग हा व हलंत आहे, या हलंत व ला हा ई पूर्ण करत आहे. ओके, मग या ठिकाणी जी वेलांटी येईल ती कशाची येईल? या छोटी ईची येईल. ओके, कळालं का? मग ते काय होणार? आ आणि छोट्या ईची मात्रा आणि वी, आ वी. ओके, इथपर्यंत कळालं. मग पुढे पहा, आता जो हलंत न आहे तो जोडायचा या ठिकाणी, हलंत न. ओके, आता इथे जो क आहे तो पण घेऊ आपण, प्लस क. ओके, मग आता न आणि न प्लस आवी ही संधी करायची. कशी? पूर्ण जशास तसं जोडायचं का? नाही. मग कसं जोडायचं? तर इथे हलंत न आहे आणि हा इथे काय आहे? आ स्वर आहे. ओके, मग इथे कंडिशन काय झाली? व्यंजन प्लस स्वर. व्यंजन प्लस स्वर नेमकं काय होतं? कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सांगायचं आहे, विसरायचं नाही. मग न प्लस आ तर काय झालं? ना. ना हा वर्ण जशास तसा. ओके, मग हा वी जशास तसा, कारण हा वी पूर्ण आहे. कधी पूर्ण आहे? त्याला तर इथेच पूर्ण केलं ह्या ई न, हो की नाही? या हलंत वला या ई न म्हणजे स्वरानं पूर्ण केलं, म्हणून त्याच्या मात्रा सगळं आपण हा वी जशास तसा घेतला. हो, प्लस क, सॉरी, हा दुसऱ्या शब्दातील जशास तसा वर्ण आपण घेतला. काय संधी झाली? नाविक. काय झाली? नाविक. मग आव या कंडिशनमध्ये नऊ प्लस एक या संधी विग्रहाची संधी काय झाली? नाविक.
ओके, कन्सेप्ट क्लिअर झाली ना? ओके, तर यामध्ये काही पॉईंट्स आहेत जे की मी तुम्हाला रिकॉल करून सांगते. त्या पॉईंट्ससोबत तुम्ही किती सहमत आहात, तुम्हाला ते पटतंय का? पटत असेल, सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा की यस, तुमचे पॉईंट्स बरोबर आहेत, किंवा पॉईंट्स बरोबर नसतील आणि तुम्हाला वाटत असेल की नाही चुकलं तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण का चुकलं त्याचं कारणही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, बघा पॉईंट असा आहे की आपण जिथून हे जे वर्ण बाहेर काढतो, आपण काय केले, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण बाहेर काढला, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण बाहेर काढला. ओके, मग या ठिकाणी बघा आपण या पहिल्या शब्दातील जो वर्ण आहे त्याच्या ठिकाणी आपल्या कंडिशन्स आहेत की ए ए ओ औ यापुढे यापुढे कोणताही स्वर आल्यास कोणताही स्वर आल्यास त्याचं काय होणार, अय आय अव आव. ओके, जशास तसं एच्या ठिकाणी अय, ऐच्या ठिकाणी आय, ओच्या ठिकाणी अव आणि औच्या ठिकाणी आव. ओके, मग या ठिकाणी बघा जो ए हा आता को ह्या चारहीपैकी जो वर्ण इथे येईल जो वर्ण इथे येईल त्या वर्णाच्या समोर काय होणार आहे. आता या ठिकाणी काय झालं, आपण ह्या या वर्णांच्या ठिकाणी आता ऐच्या ठिकाणी आय घेतलं, हे उदाहरण पाहू. ऐच्या ठिकाणी आय घेतलं, मग हा अ जशास तसा घेतला आपण. ओके, मग हा I plus अ, तर यामध्ये जो य आहे तो कसा आहे, हलंत आहे. मग हा जो आ स्वर आहे तो स्वतःच एक पूर्ण स्वर आहे. ओके, मग ह्या यला हलंत यला पूर्ण कोण करतोय, हा अ पूर्ण करतोय. ओके, म्हणजेच आ य ही कंडिशन इथे व्हायली. मग इथे हलंत य राहिलाय का, तर नाही, यला इथेच हा स्वर पूर्ण करतोय. लक्षात घ्या, हा लक्षात घ्या हे पॉइंट. ओके, की यला इथेच पूर्ण करतोय, इथं व ला इथेच हा स्वर पूर्ण करतोय. ओके, तसं यला इथे हा स्वर पूर्ण करतोय आणि इथे आवमध्ये या व ला इथे हा स्वर पूर्ण करतोय. ओके, मग हा स्वर जेव्हा पूर्ण करतो इथेच या व्यंजनाला, त्यावेळेस त्या स्वराची मात्रा लागते व ला किंवा इथे य ला. ओके, इथे या ठिकाणी य, यच्या समोर अ आहे म्हणून इथे काय झालं, य झालं, अ ची मात्रा. ओके, पण या ठिकाणी जो अव, अव मध्ये व प्लस ई ही कंडिशन आहे, तर या व ला कोणाची मात्रा लागणार, या स्वराचीच मात्रा लागणार. हा एक पॉइंट आहे. ओके, मग या ठिकाणी जो अव आणि अव प्लस ई झालं तर या ठिकाणी अ तर पूर्ण स्वर आहे, आ हा पूर्ण स्वर आहे, मग जो व आहे त्याला त्या स्वराची मात्रा इथे लागून तो बनणार आहे अवी, असा अवी किंवा आय. ओके, किंवा असा अय. ओके, चारही उदाहरणांचं एक साथ पॉईंट सिमिलर पॉईंट आहे, तेच सांगते मी तुम्हाला. ओके, हा एक व्यंजन आणि स्वर ही कन्सेप्ट होती आहे, तर त्यापासून वर्ण तयार झाला, त्या वर्णाला पर्टिक्युलर काय नाव आहे, व्यंजन प्लस स्वर याला काय म्हणतात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ओके, मग अशा ठिकाणी जो हलंत, मग या ठिकाणी आपल्याला संधी करण्यासाठी जो हलंत ग आहे, हा हलंत ग तो काय करावा लागेल आपल्याला, या आय किंवा अवी किंवा आवीमध्ये जोडावा लागतो. ओके, हलंत व्यंजन जेव्हा स्वराला जोडतो तेव्हा तो जशाच तसं जोडतो का, तर नाही. तर इथे एक पॉईंट आहे की इथे फक्त व्यंजन, हलंत व्यंजन आणि स्वर या दोघांचीच इथे संधी होते. ओके, कारण जो नेक्स्ट वर्ण आहे तो तो ऑलरेडी पूर्ण आहे, कारण ते पहिल्या स्टेपमध्ये पूर्ण झालेला आहे, हो ना. इथेच ही कन्सेप्ट क्लिअर झाली की इथे व्यंजन आणि स्वरामुळे त्याचा जो दुसरा वर्ण आहे तो ऑलरेडी पूर्ण झालेला आहे. ओके, पण इथे जो हलंत व्यंजन आहे, हा हलंत व्यंजन, या हलंत व्यंजनामध्ये त्या हलंतला पूर्ण करण्यासाठी कोणता वर्ण मदत करतोय, तर हा स्वर पूर्ण करतोय त्याला. ओके, हा स्वर. मग जेव्हा संधी करत असतो त्यावेळेस हा पॉईंट लक्षात घ्या, संधी करत असताना हे व्यंजन आणि हे स्वर एकत्र येतं. ओके, हा पूर्ण आवी एकत्र येत नाही, फक्त काय येणार, हा व्यंजन आणि स्वर, हा व्यंजन आणि स्वर, हा व्यंजन आणि स्वर, हा व्यंजन आणि स्वर यांचं एकत्रीकरण होतं. यांच्या एकत्रीकरणातून न झालं, या या दोघांच्या एकत्रीकरणातून गा झालं, कारण जो व्यंजनाला लागलेला स्वर आणि त्या स्वराचीच मात्रा त्या व्यंजनाला लागणार. ओके, जसं की इथं ग प्लस आ आहे हा स्वर, तर तिथे काय होणार, गा होणार. जसं की न प्लस आ आहे तर इथे काय होणार, ना होणार. म्हणजेच व्यंजन प्लस स्वर आणि स्वराची जी मात्रा आहे ती त्या व्यंजनाला लागणार. बेसिक कन्सेप्ट आहे. ओके, मग जो नेक्स्ट जशाच तसं जेव्हा ही कन्सेप्ट आपण इथे व्यंजन आणि स्वराची कन्सेप्ट घेऊन जो वर्ण तयार केला तो, मग संधी प्लस काय होणार आहे की नेक्स्ट जो वर्ण आहे तो जशाच तसा घेतला आणि उरलेला जो बाकीचा वर्ण आहे, हा जो बाकीचा वर्ण आहे तो जशाच तसा आपण जोडून घेतला, संधी केली. ओके, पॉइंट्स योग्य वाटत असतील. जर तुम्हाला या चारही उदाहरणांमध्ये जे पॉइंट्स बाहेर निघाले ते खरंच या उदाहरणाशी सहमत आहेत का, किंवा या उदाहरणाशी रिलेट आहेत का, किंवा मी जे स्पष्टीकरण दिलं तुम्हाला ते खरंच योग्य आहे का, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही या पॉईंटशी सहमत आहात का, की मी हे जे पॉईंट सांगितले त्याच्यामध्ये तुम्हाला खरंच वाटलं का की नाही हा पॉईंट योग्य आहे, तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजचा जो आपला टॉपिक आहे अयादी स्वरसंधी, याचं सूत्र काय होतं, ए ऐ ओ औ प्लस कोणताही स्वर जर आला तर त्याचं काय होणार, एच्या जागी अय होणार, ऐच्या जागी आय होणार, औच्या जागी अव होणार आणि औच्या जागी आव होणार. असं हे सूत्र पण आपण बाहेर काढलं. ओके, जर या पॉईंट्समध्ये काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.